गेल्या बारा दिवसांपासून दिल्लीच्या जंतर मंतर येथे महिला कुस्तीपटूंचं खासदार ब्रिजभूषण सिंग यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून आंदोलन सुरू होतं. ब्रिजभूषण सिंग यांच्यावर एक हजार पेक्षा अधिक महिला खेळाडूंवर लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप ठेवण्यात आले होते. त्याबद्दल जानेवारी महिन्यापासून खेळाडूंनी आवाज उठवायला सुरुवात केली होती, पण तरीही दिल्ली पोलिसांनी त्याची दखल घेतली नव्हती. दरम्यान सुप्रीम कोर्टाने त्या प्रकरणी दिल्ली पोलिसांना धारेवर धरल्यानंतर आता फायनली दिल्ली पोलिसांनी ब्रिजभूषण सिंग यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. दिल्लीतल्या कॅनॉट प्लेस पोलीस ठाण्यात तो गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण यानंतर दोन गोष्टींची सोशल मीडियावर खूप चर्चा होते. एक म्हणजे ब्रिजभूषण सिंग यांनी खरंच एक हजार खेळाडूंवर लैंगिक अत्याचार केलेत का, आणि दुसरं म्हणजे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्या प्रकरणी अद्याप कोणतीही ठोस कारवाई का केली नाही. भाजप ब्रिजभूषण सिंग यांना पाठीशी घालते का, आणि घालत असेल तर का, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. अगदी सुरुवातीपासून सांगायचं झालंच तर जानेवारी दोन हजार तेवीस पासून विनेश फोगाट, बजरंग पुनिया आणि साक्षी मलिक यांसारख्या कुस्तीपटूंनी ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात हा लढा सुरू केला होता. तेव्हा जंतर मंतरवर झालेल्या धरणे आंदोलनाची दखल घेत केंद्र सरकारने चौकशी समिती स्थापन करून कारवाईचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर कुस्तीपटूंनी आंदोलन माघारी घेतलं होतं, पण चौकशी समितीने ठरलेल्या कालावधीत आपला अहवाल सादर केला नाही आणि पुढे उशिरा सादर केलेल्या अहवालावर कुस्तीपटूंचं समाधान झालं नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा आंदोलनाचं शस्त्र हाती घेतलेलं दिसतंय. सध्या कुस्तीपटूंनी कुस्ती महासंघाच्या अध्यक्षांविरोधात सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल केली आहे. ज्येष्ठ कायदेतज्ञ कपिल सिब्बल हे या कुस्तीपटूंची बाजू मांडतायत. कपिल देव यांच्यासारख्या काही जुन्या खेळाडूंनी या प्रकरणी कुस्तीपटूंना सपोर्ट दर्शवलाय, तर पी टी उषा यांनी ब्रिजभूषण सिंग यांची बाजू घेत खेळाडूंनाच धारेवर धरलंय. भाजपा नेत्या पी टी उषा म्हणाल्या की खेळाडूंनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला नको होतं, त्यांनी किमान समितीच्या अहवालाची वाट बघायला हवी होती. त्यांनी जे केलं ते खेळ आणि देशासाठी चांगलं नाही. हा एक नकारात्मक दृष्टिकोन आहे. त्यांनी नियमाचं पालन केलं नाही. त्यानंतर कुस्तीपटूंनी पी टी उषाच्या विधानावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली होती. सध्या दिल्ली पोलिसांनी ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात जी एफ आय आर दाखल केली आहे त्या एफ आय आर पैकी एक अल्पवयीन खेळाडूच्या तक्रारीवर आधारित आहे. त्याबद्दल पोलिसांनी आता कारवाईचंच आश्वासन दिलंय. पण तरीही डब्ल्यू एफ आय प्रमुख ब्रिजभूषण यांना तात्काळ अटक केली जात नाही तोवर आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं सगळ्या खेळाडूंनी सांगितलंय.
परवा रात्री पत्रकार साक्षी जोशी त्यासंबंधी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खेळाडूंची गाठ घ्यायला गेल्या होत्या. तर तिथं जमलेल्या दिल्ली पोलिसांनी त्यांना खेळाडूंना तर भेटू दिलंच नाही, उलट अरेरावी करून त्यांना तिथून निघून जायला सांगितलं. पण त्यानंतरही जेव्हा साक्षी खेळाडूंना भेटण्यासाठी हट्ट करू लागल्या तेव्हा महिला पोलिसांनी चक्क त्यांना जोर जबरदस्तीने ओढत आणून पोलीस गाडीत बसवलं. त्या झटापटीत महिला पोलिसांकडून साक्षी जोशी यांचे कपडे फाटले. त्यानंतर तशाच अवस्थेत साक्षी यांना मध्यरात्री एक वाजता पोलिसांनी पोलीस ठाण्यातून सोडून दिलं एकटीने घरी जाण्यासाठी. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ साक्षी जोशी यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. दरम्यान काही खेळाडूंनी तर अशा शंभर नाही तर हजारो केसेस घडल्या असल्याचं मीडियाला सांगितलंय. पण आपल्यावर केलेल्या आरोपांचं खंडन करताना ब्रिजभूषण सिंग यांची जीभ घसरली. ते म्हणाले, माझ्यावरचे सगळे आरोप खोटे आहेत. आधी त्यांचं म्हणणं होतं की शंभर खेळाडूंसोबत गैरवर्तन झालंय, आता म्हणतायत हजार खेळाडूंसोबत तो प्रकार झालाय. मी काय रोज शिलाजीत खाऊन यायचो का? त्यांच्या या विधानानंतर आता विरोधकांच्या हातात आयतं कोलीत घावलंय. पुढं आपलं बोलणं सावरत ते म्हणाले, खेळाडू पहिल्यांदा म्हणत होते की माझ्यावर एफ आय आर दाखल झाली पाहिजे, आता म्हणतायत मला जेल झाली पाहिजे, मी राजीनामा दिला पाहिजे. माझ्यावरचे आरोप सिद्ध झाले तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, पण मी राजीनामा अपराधी म्हणून देणार नाही. आणि तसंही मला खासदारपद विनेश फोगाटने दिलेलं नाहीये, जनतेनं मला निवडून दिलंय, ते सुद्धा सहा सहा वेळा. मलाच काय, माझ्या पत्नीलाही निवडून दिलंय. तसंच कुस्ती संघाचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी मला दिलेलं नाहीये. मी निवडणूक लढवून जिंकलोय. सध्या ही केस कोर्टात सुरू राहणार आहे. बरं, ब्रिजभूषण सिंग यांच्यावर आरोप होऊन ते वादात अडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड कायम चर्चेत राहिले. याआधी सुद्धा जेव्हा बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली तेव्हा देखील ब्रिजभूषण सिंग यांना अटक झाली होती. त्यानंतर समाजवादी पार्टीचे नेते विनोद उर्फ पंडित सिंग यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. पण त्याबद्दल एकही साक्षीदार किंवा स्वतः पंडित सिंग साक्ष देण्यासाठी कोर्टात हजर राहू शकले नाहीत. त्यामुळे कोर्टाने ब्रिजभूषण सिंग यांना निर्दोष मुक्त केलं. तसंच एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्यावर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. त्याचं झालं असं, दाऊद इब्राहिमच्या बहिणीच्या नवऱ्याला अरुण गवळीच्या दोन शूटर्सनी भर रस्त्यात गोळ्या घातल्या. त्यानंतर चिडलेल्या दाऊदने त्याचा बदला घेण्यासाठी डॉन सुभाष ठाकूर आणि ब्रजेश सिंग यांना पाठवलं. त्या दोघांना लपायला जागा दिली असा आरोप ब्रिजभूषण सिंग यांच्यावर ठेवण्यात आला होता. पण पुढे सीबीआयने त्या प्रकरणी त्यांना क्लीन चिट दिल्यानंतर कोर्टानेही निर्दोष मुक्तता केली होती. त्यानंतर स्टेजवर विनंती करायला आलेल्या पैलवानाला ऑन कॅमेरा कानाखाली मारलेली तुम्ही पाहिलंच असेल. तो मुद्दाही त्यावेळी त्यांच्या विरोधकांनी रेटून धरला होता. आता मुख्य प्रश्न, एवढ्या गंभीर आरोपानंतरही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून ब्रिजभूषण सिंग यांच्यावर काहीच कारवाई का नाही करण्यात आली? भाजपची अशी कोणती अडचण आहे की त्यांना उत्तर प्रदेशच्या या बाहुबली नेत्याला दुखावता येत नाहीये?
त्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ब्रिजभूषण सिंग यांचा युपीतल्या लोकसभेच्या चार जागांवर तगडा प्रभाव आहे. ब्रिजभूषण सिंग सध्या कैसरगंज मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्याआधी त्यांनी तीन वेगवेगळ्या लोकसभा जागांवर विजय मिळवला आहे. श्रावस्ती, बहराईच, गोंडा आणि कैसरगंज या जागांवर ब्रिजभूषण सिंग यांचा थेट प्रभाव आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपसाठी एक एक जागा खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं या नाजूक प्रसंगी देखील भाजप ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात कोणतंही ठोस पाऊल उचलायला कचरत आहे असं बोललं जात आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे युपीत भाजपचा तगडा प्रतिस्पर्धी म्हणून समाजवादी पार्टीची ओळख आहे. त्याला टक्कर देण्यासाठी भाजपाला ब्रिजभूषण सिंग यांची खूप गरज भासू शकते. त्यामुळं आता जर ब्रिजभूषण सिंग यांच्यावर कठोर कारवाई केली आणि ते जर पक्षाबाहेर गेले तर अवध भागातील अनेक जागांवर भाजप बॅकफुटवर जाऊ शकतं, याचीही भाजपला भीती वाटत असल्याचं सांगितलं जात आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ब्रिजभूषण सिंग हे राम मंदिर आंदोलनातला मुख्य चेहरा म्हणून पुढे आले होते. ते राम मंदिर आंदोलनादरम्यान लालकृष्ण अडवाणी यांच्या रथयात्रेत सक्रिय होते. त्यामुळे युपीत राम मंदिराच्या मुद्द्यावर प्रचार करायचा झाला तर भाजपासाठी ब्रिजभूषण सिंग हुकमी एक्का ठरू शकतात. तसंच एक लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे जर आता भाजपने ब्रिजभूषण सिंग यांच्यावर कारवाई केली तर विरोधकांकडून त्या मुद्द्यांचं भांडवल केलं जाईल. ते यासाठी की एडीआरच्या अहवालानुसार दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत विजय मिळवणाऱ्या दोनशे तेहतीस खासदारांवर सध्या गुन्हेगारी प्रकरणं सुरू आहेत. दरम्यान भारतीय जनता पार्टीत गुन्हेगारांना स्थान दिलं जातं असा अपप्रचार करण्याची संधी विरोधक सोडणार नाहीत. ही शक्यता निर्माण होऊ नये म्हणूनही भाजप ब्रिजभूषण सिंग यांच्यावर कोणती कारवाई करत नसल्याचं बोललं जात आहे. पण एकूणच ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात भाजपने भलतीच सॉफ्ट कॉर्नरची भूमिका घेतलेली पाहायला मिळते. दोन हजार एकोणीस मध्ये घडलेल्या उन्नाव बलात्कार प्रकरणातील आरोपी आणि माजी भाजपा नेते कुलदीप सेंगर यांच्या बाबतीत सुद्धा तसंच घडलं. कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावूनही कुलदीप सेंगर जामिनावर बाहेर आले आणि महत्त्वाचं म्हणजे त्या प्रकरणातील पीडिता, तिचा बाप न्याय मागता मागता मरून गेले. तिच्या काकाला जेलमध्ये टाकलं गेलं. आणि एवढे सगळे योगायोग होत असताना भाजप किंवा पर्यायानं केंद्र आणि युपीचं राज्य सरकार बग्याच्या भूमिकेत शांत बसून राहिलं असा आरोप वेळोवेळी सरकारवर केला गेला. आता त्याबद्दल अधिक तपास सुरू आहे. त्यानंतर बिल्किस बानोच्या मारेकऱ्यांना सोडून देण्यात आल्यानंतर भाजपच्या नेत्यांकडून त्यांचा हार घालून सत्कार करण्यात आला होता. एवढंच काय, त्यापैकी कित्येक जण भाजपच्या स्टेजवरही बसलेले लोकांनी पाहिलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे पक्षाचे नेते त्याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं टाळतात. त्यामुळे आता ब्रिजभूषण सिंग यांच्यावरचे अत्याचाराचे आरोप न्यायालयात सिद्ध होतील किंवा नाही याचं उत्तर येणारा काळच देईल. पण भाजप आरोप झालेल्या किंवा शिक्षा झालेल्या व्यक्तींना पाठीशी घालतंय का, याबद्दल तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.